सलग 9 वर्ष मांजरा आणि तेरणा धरण पुरेसं भरून सुद्धा वितरणामधील गोंधळामुळे Latur जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई निर्माण होते. स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांवर पाणी टंचाईची वेळ आली आहे. महानगरपालिकेच्या आणि जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारामुळे Latur जिल्ह्यातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी, पाहूयात.
Latur जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण ह्या वर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे मांजरा आणि तेरणा जे धरण आहेत जे Latur ला पाणी पुरवठा करतात ते तुडुंब भरून वाहत आहेत. आपण जर पाहिलं तर आपण दृश्यामध्ये पाहू शकता की हे तेरणा धरणाचं एक पात्र आहे. आपण जर पाहिलं तर मुबलक पाणी साठा या जे नदी आहे त्या नदीमध्ये आहे, पण Latur जिल्ह्यातील अनेक गावांना पाणी टंचाईच्या झळा ज्या आहेत ते उन्हाळ्याच्या सुरुवातीपासूनच जाणवायला सुरुवात झालेली आहे. आपण दृश्यामध्ये जरी पाहिलं तर पाणी पुरवठा मुबलक आहे, पण गावात जे ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासन आहे त्यांच्या आडमुठी धोरण असेल किंवा त्यांचं जे दुर्लक्ष आहे त्यामुळे ही गावात परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातल्या त्यात औसा तालुक्यामध्ये जर पाहायला गेलं तर किल्लारी आणि लामजना या भागात सुद्धा 2-2 महिने पाणी येत नसल्यामुळे लोक जे आहेत ते आता वैतागलेले आहेत. त्यामुळे आंदोलनाच्या पवित्र्यात जे आहेत ते लोक आहेत. त्यामुळे प्रशासनाने मुबलक पाणीसाठा असताना सुद्धा जे तांत्रिक अडचणी आणून जे पाणी टंचाई निर्माण केली आहे ते दूर करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee 24 Taas.